नमस्कार. काव्या ही तिच्या रूममध्ये बेडरूममध्ये बसलेली असते आणि तिला सारखी जीवाची आठवण येत असते. आता माझं आणि जीवाचं लग्न झालं असतं तर जीवा इथे माझ्या बाजूला बसला असता, आम्ही दोघांनी मिळून किती गप्पा मारल्या असत्या. तिला खूपच जीवाची आठवण येत असते आणि तिच्या मोबाईलमध्ये जी जीवाने लग्नाच्या आधी व्हॉईस नोट पाठवलेली असते ती व्हॉईस नोट ती ऐकत असते. ती व्हॉईस नोट अशी असते, जीवा म्हणतो, काव्या मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुला सोडून कधीच कुठेच जाणार नाही, आपण दोघं कायम एकत्र राहणार. ते ऐकून काव्याला बरं वाटत असतं, पण ही जी भामटी रम्या असते ती सगळं बाहेर उभं राहून ऐकत असते आणि ती टाळ्या वाजवत रूममध्ये येते, वा काव्या वा. आता रम्याला काव्याचा वीक पॉईंट कळालेला असतो, तो असतो जीवा. तेव्हा आता रम्याला समोर बघून काव्याला धक्काच बसतो. काव्या ताडकन उभी राहते आणि म्हणते, रम्या रम्या तू काही ऐकलंस का? तेव्हा रम्या म्हणते, हो तर मला सगळं ऐकायला आलं. म्हणजे काव्या तुझं जीवावर प्रेम आहे, म्हणूनच मी लग्न झाल्यापासून बघते तू पार्थचं आणि तुझं लग्न झालंय याचा तुला जास्त का त्रास होतोय, म्हणजे तुझं जीवावर प्रेम आहे म्हणून तुला एवढा त्रास होतोय, मग तू हे सगळ्यांना का नाही सांगितलंस? आता या रम्याला कळाल्यावर काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. काव्या म्हणते, म्हणजे तू सगळं ऐकलंस, लाज नाही वाटत का गं दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकायला? तू माझ्या रूमच्या बाहेर काय करत होती इथे आणि इथे कशाला आली होतीस? रम्या म्हणते, अगं मी तुला जेवायला बोलवायला आले होते. तेव्हा काव्या म्हणते, एक मिनिट रम्या, तू एवढी माझी काळजी घेऊ नकोस, एवढी काळजी असल्यासारखं दाखवू नकोस. तू इथे का आली होतीस ना मला चांगलंच माहीत आहे, तू माझे इथे कान भरायला आली होतीस आणि आता जे काही ऐकलं आहेस ना ते कोणालाच सांगायचं नाही, कळलं? तेव्हा रम्या म्हणते, नाही नाही नाही, कुणालाच सांगणार नाही मी, ठीक आहे. असं म्हणून रम्या रूमच्या बाहेर जाते आणि म्हणते, मूर्ख आहे का गं मी काव्या, तुला मी मूर्ख वाटते? एवढ्या मोठ्या गोष्टीचा, या संधीचा मी फायदा करून घेणार नाही. अगं तुझा वीक पॉईंट मला समजला आहे, आता या गोष्टीवरून मी कसा घरात तमाशा करते ना तेच बघ. तुम्हा दोघा बहिणींना मी आता या घराच्या बाहेरच हकलवते. आता काव्याला टेन्शन आलेलं असतं की ही रम्या कोणाला तर काही सांगणार नाही ना. इकडे जीवा हा नंदिनीला ओरडत असतो, तुला सांगितलं ना माझ्या कोणत्याच गोष्टीला हात लावायचा नाही, मग तू का हात लावलास? आता नंदिनीला खूपच वाईट वाटतं कारण जीवा तिच्यावर ओरडलेला असतो आणि आता जीवाच्या आयुष्यात आधीच कोणतरी होती हे नंदिनीला समजलेलं आहे. नंदिनी त्या बाबतीतच विचार करत असते, के नावाची मुलगी कोण असेल जीवाच्या आयुष्यात. आता जीवा त्या हातांकडे बघून सारखी काव्यांची आठवण काढत असतो आणि इकडे आता रम्या ते सगळं जाऊन वसू आत्याला सांगते. आता वसू आत्याला मोठा धक्काच बसतो. वसू आत्या म्हणते, वा तू लगेचच्या लगेच काल बोललीस आणि आज वीक पॉईंट शोधून काढलास, आता आपण ह्या काव्याला चांगलाच धडा शिकवायचा. आता वसू आणि रम्या मिळून काव्याला कसा धडा शिकवणार आणि काव्या त्या दोघींचे कसे बारा वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.